वन विभागाच्या विरोधात सुरू असलेल्या उपोषणाला बिरसा क्रांती दलाचा पाठिंबा. वरुड तहसील कार्यालयासमोर पुसला येथील सुशीला बिडकर व बेबी बिडकर अशा दोन महिला शेतकरी भगिनींनी अन्य प्राण्यांकडून शेतीच्या झालेल्या नुकसान भरपाई संदर्भात वन विभागाविरुद्ध गेल्या 5 ते 6 दिवसापासून आमरण उपोषण छेडलेले आहे. कधी दिवसाचे ऊन तर कधी रात्रीचा जोरदार पाऊस अशा प्रसंगी दोन महिला एवढ्या कठीण परिस्थितीत सुद्धा उपोषणाला बसलेल्या आहेत. त्याच ठिकाणी बिरसा क्रांती दलाचे अमरावती जिल्हाध्यक्ष प्राध्यापक कमलनारायण उईके व वरुड तालुकाध्यक्ष मनोज उईके यांनी उपोषणस्थळी भेट देऊन या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे. योग्य वेळी मागणी पूर्ण न झाल्यास बिरसा क्रांती दल या ठिकाणी मोठे आंदोलन करणार असल्याचा इशारा सुद्धा जिल्हाध्यक्षांनी दिलेला आहे. संबंधित पंचनाम्यात बदल करणारे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी व महिला पहिल्या खऱ्या पंचनाम्यानुसार ठरलेली रक्कम या महिला शेतकरी भगिनींना मिळावी, या मागण्या पूर्ण करण्यासाठीचे हे उपोषण आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील अन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांचे होणारे नुकसान ही मोठी समस्या आहे. या समस्येवर योग्य तो तोडगा निघाला पाहिजे, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेवर मिळायला पाहिजे, यासाठी छेडलेले हे उपोषण सर्वसामान्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी व हितासाठी असल्याचे सर्वांनी या पाठिंबा द्यावा असेही आवाहन करण्यात आले.
नाही महादेवराव कडू की त्यांना आम्ही 7 एकरमध्ये कुंपण देऊ म्हणून, आणि इकडे कोणीतरी लिंग्याकडे काय घाटोडे की काय त्यांना सुद्धा ही अशी काही व्यवस्था असेल तर ती सर्व शेतकऱ्यांना एकदा जाहीर करा. म्हणजे जेणेकरून कसं आहे, हे साधा प्रश्न नाही, याच्यासाठी आमचे वादविवाद झाले, भानगडी झाले. आमचं म्हणणं आहे की शेतकरी मोठ्या कष्टानं मेहनतीनं सगळं बनवते आणि ते वन्य प्राण्यांच्याही नुकसानाने होऊ नये किंवा लोकांच्याही जनावरांना होऊ नये, कारण वर्षानुवर्ष इतका भयानक त्रास होऊन राहिला आहे, आमचं उत्पन्न पूर्ण शून्य होऊन राहिलं आहे. आज त्यांची हिंमत झाली म्हणून आम्ही इथं हे फक्त एका गावचे लोक नाही, 10-15 गावचे लोक रोज वेगवेगळ्या गावचे लोक येत आहेत. कशासाठी की ह्या बहिणी फक्त त्यांच्यापुरता एक.